नमस्कार मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. नवीन असाल सर्वप्रथम तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनल. टोमॅटो पिकामध्ये सर्वप्रथम आपलं सर्वात जास्त काम आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
अडीअडचणी असतील, काही प्लॉट संदर्भात प्रॉब्लेम असतील, सगळ्यात महत्त्वाचं खाली दिलेले व्हॉट्सअपचे नंबर आहे, कॉलिंगचे पण नंबर आहे, स्टाफला संपर्क करून घ्या. तुम्हाला कृषी तज्ञ शेती सल्लागार टीम परिपूर्ण मार्गदर्शन करेल. दुसरी गोष्ट, आता जे काही प्लॉटवर आलेलो आहे आपण, आत्ता हा प्लॉट आहे भाऊ, आपण आपली ओळख परमोरी ना, तालुका, हां, आपलं नाव काय म्हटले?
परमोरी. परमोरी, संदीप भिकाजी दिघे. तालुका संदीप भिकाजी दिघे.
हां, परमोरीचे ते तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी आलेलो आहे. सर्वप्रथम जर बघितलं आपण, हा सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहे आता अथर्व व्हरायटीमध्ये येणारे प्रॉब्लेम, त्याचे काही कंडिशन आहे, त्या सगळ्यात महत्त्वाचे जर बघितलं आपण मित्रांनो, तर ही व्हरायटी उत्पन्नाला जर बघितलं आपण अतिशय सुंदर व्हरायटीचं फळच एकदम सुंदररित्या टिकतं. आता साधारण हा प्लॉट झालेला 35 दिवसाचा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ भाऊ, आपण जे काही लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं तर आत्तापर्यंत चमत्काराला नमस्कार जो आपलं ब्रीदवाक्य आहे 100% मिळाला.
हो, 100%. हो.
रोजची रोज समजा लागवडीपासून आता 35 दिवसापर्यंत रोजची रोज नवीन बदल बघायला भेटले.
हो.
कुठं काही प्लॉट स्टॉप झाला?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, एकदम समाधानी तुम्ही.
नाही, एकदम समाधानी.
खर्च किती झाला?
खर्च किती झाला असेल?
एकदम फक्त 15-1 हजार रुपये.
10-15 15 एक हजार. हां.
आणि आज 35 दिवसामध्ये तुमची फुलकळी सेट होऊ राहिली.
हो.
आणि मित्रांनो, सर्वप्रथम जर बघितलं तर अजून 4-5 हजार रुपयात तर सिटिंग होऊन जाईल आणि सगळंच होऊन जाईल सगळ्या गोष्टी.
सगळंच होऊन जाईल.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लागवडीपासून मार्गदर्शन आहे. आता या कंडिशनला जर बघितलं आपण तर प्लॉटवर पांढऱ्या माशीचा अटॅक झालेला आहे. तर पांढऱ्या माशीच्या अटॅकसाठी तुम्हाला स्प्रे जो घ्यायचा आहे तो क्लास्टो नीम ऑइल किंवा पेगासिस नीम ऑइलचा घ्या, जेणेकरून सुंदर रिझल्ट मिळतील. त्यानंतर मित्रांनो, सेटिंगसाठी ॲप्लिकेशन करायचं तुम्हाला मॅजिक पॉवर 1 किलो, सॅमिनो 100 1 किलो, त्यामध्ये 13-0-45 वापरायचं तुम्हाला 3 ते 4 किलो. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला 42-47चं ॲप्लिकेशन करायचं एकरी 2.5 किलो. हे ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला फुलकळीचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, सेटिंग एकदम जबरदस्त होईल. त्यानंतर जर बघितलं तर प्लॉटवर ही काळोखी काय दिसते तुम्हाला, सॅमिनो 100चे रिझल्ट आहे, बरोबर ना?
हो.
सॅमिनो 100 सोडलेला आहे, त्याचे रिझल्ट आहे, वरून स्प्रे पण टाकलेला आहे. त्यानंतर आत्ता समजा जर प्लॉट ह्या स्टेजला आल्यानंतर गावठी उपाय करावा वाटला तुम्हाला, तर गावठी उपाय करत असताना तुम्हाला दूध एकरी साधारण 10 लिटर दूध आणि साधारण 2 डझन अंडे प्लॉटला एकरी खालून सोडायचे. 1 डझन अंडे सोडले तरी तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळतील. हे ॲप्लिकेशन एकदम सुंदररित्या तुमच्या प्लॉटवर वर्क करेल. मित्रांनो, सर्वप्रथम आत्ता ज्या ज्या शेतकऱ्यांची या स्टेजला प्लॉट आहे त्यांच्यासाठी ही स्टेज सांगतोय आणि याच्यात देखील अजून खूप माहिती माझ्याकडे, पण आत्ता माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, वेळेअभावी मी इथं थांबतोय. आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल खाली ऑफिसला संपर्क करून घ्या, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. आज त्यांनी केला 35 दिवसाला, पण त्यांना हा प्लॉट बनवून एकदम 100% रिझल्ट आहे, बरोबर?
हो हो, 100%.
आणि त्यांनी खात्री, विश्वास सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्यावर ठेवल्या तेव्हा त्यांना देता आलं. तुम्हाला देखील रजिस्टर करायचं असेल खाली दिलेले ऑफिसचे नंबर, त्यांना संपर्क करून घ्या. भाऊ, आत्तापर्यंत खरोखर व्यवस्थित वाटलं?
हो, 100%.
नवीन प्लॉटला सुद्धा तुम्हाला घ्यावं वाटतंय, एवढं सुंदर रिझल्ट आहे.
हो, घ्यायचे. हो.
तर तुम्हाला देखील घ्यावं वाटलं तर नक्की ऑफिसला संपर्क करून प्लॉट रजिस्टर करून घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.